हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप वेगळ्या पद्धतीची आणि चवीला एकदम जबरदस्त भन्नाट अशी लागणारी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ही रेसिपी मला नाही वाटत की आजपर्यंत कोणी बनवली असेल. आणि खरं सांगू का, ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवली आहे. खरंच खूप वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर यासाठी आपणाला लागणार आहेत शेंगदाणे. शेंगदाणे जरासे कडक असे भाजून घ्यायचेत. मंद गॅसवरती भाजले ना आपणाला पाहिजे तसे कडक होतात. शेंगदाणे भाजत आले की त्यामध्ये इथे पहा मी 2 चमचे पांढरे तीळ घालते. तीळसुद्धा आपणाला भाजून घ्यायचेत आणि तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे अगोदर शेंगदाणे भाजले आणि नंतर मग तीळ त्यामध्ये घालून तीळ पण चांगले भाजून घेते. घरात जर एखाद्या दिवशी भाजीला काहीच नसेल तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा. गॅरंटी देते की तुम्हाला एवढी आवडेल की सारखी सारखी बनवून खाल तुम्ही. तर हे चांगलं भाजून झालेलं आहे, तर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढते. तर याच पॅनमध्ये 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे आणि तेल जर असं गरम झालं की त्यामध्ये एक मोठा कांदा मी असा उभा पातळ चिरलेला आहे पहा, अशा पद्धतीने चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आणि कांदा उभा एकदम पातळ असा का चिरायचा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तुम्हाला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि आत्ता कुठे माझा चॅनेल नवीन आहे तर मला माझ्या प्रयत्नांबरोबरच तुमच्यासुद्धा सपोर्टची खरंच खूप गरज आहे. मला माझा चॅनेल खरंच पुढे न्यायचा आहे आणि यामध्ये तुमची साथ मला हवी आहे, तर प्लीज सपोर्ट करा. कांदा एकदम छान असा लालसर आणि कुरकुरीत करायचा आहे एकदम, त्यामुळे मी म्हटलं होतं की उभा पातळ कांदा चिरायचा, म्हणजे पटकन असा आपणाला पाहिजे तसा एकदम कांदा तळल्यासारखा होतो. तर एकदम कुरकुरीत असा कांदा भाजून घेतल्यानंतर इथे पहा मी खोबऱ्याचे काप घातलेले आहेत, म्हणजे सुकं खोबरं मी बारीक कट केलं होतं आणि ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे यामध्ये. आणि खोबरं भाजायला काय फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे कांदा अगोदर भाजला आणि नंतर मग भाजत आल्यानंतर खोबरं त्यामध्ये घालून अगदी 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. एकदम खूप छान अशी खमंग टेस्ट येण्यासाठी इथे थोडेसे मी खडे मसाले वापरते, अगदी थोडेसे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 2 लवंग, 2 काळी मिरी, 1 विलायची घेतली हिरवी आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्ये घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे.
ही भाजी ना तुम्ही पाहुणे आल्यानंतर सुद्धा बनवू शकता, एवढी आवडेल ना त्यांना, खरंच तुमचं खूप कौतुक होईल. आणि आमच्या घरीसुद्धा सगळ्यांना ही भाजी आवडली होती. जेव्हा मी लग्न झाल्यानंतर इथे आल्यानंतर पहिल्यांदा बनवली होती तेव्हा खरंच सगळ्यांना आवडली होती. तर गॅस मी आता बंद केलेला आहे, व्यवस्थित चांगलं हे भाजून झाले. तर हे सुद्धा आपणाला थंड करून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यानंतर इथे पहा मी एक 5-7 लसणाच्या कुड्या त्यामध्ये घालते. तर देशी लसूण आहे त्यामुळे थोडासाच वापरला आहे, ह्याला खूप छान असा स्वाद असतो. आणि इथे पहा मी सुकं खोबरं घेतले आणि हे खोबरं न भाजता असंच यामध्ये बारीक करून घेते. तर इथे तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की अगोदर तर खोबरं भाजून घेतलं होतं आणि आता कच्चंच खोबरं वापरलेलं आहे. हे सुद्धा पुढे तुम्हाला रेसिपी जशी जशी पाहचाल तसं तुमच्या लक्षात येईलच. बनवण्याची पद्धत जराशी वेगळी आहे. तर हे वाटण बघा तयार झालेलं आहे छान असं, एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. एक चमचाभर मी ते धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर एक चमचाभर घरगुती काळा मसाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगोदर हे असंच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान असं सारण म्हणजे मसाला सारण आपण बनवलेलं आहे. यामध्ये जे काही थोडेफार सुके मसाले आपण घातलेत ते या शेंगदाण्याच्या कुटाला आणि खोबऱ्याला व्यवस्थित चांगले लागले पाहिजेत, मिक्स झालं पाहिजे चांगलं. आणि वरून थोडंसं एक चमचाभर पाण्याचा शिडकावा द्यायचा, थोडंसं ओलसर करायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. तर व्यवस्थित छान असं हे मिक्स करून झाल्यानंतर एका साईडला ठेवायचं आहे. आणि इथे पहा कांदा आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं ते पण चांगलं थंड झालेलं आहे. तर याचंसुद्धा आपणाला वाटण बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बारीक वाटून घेतले. दोन प्रकारचे वाटण तयार झालेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, इथं पहा मी बेसन पीठ घेते आणि बेसन पिठाचं प्रमाण आपणाला कितपत भाजी बनवायची आहे त्यानुसार घ्यायचं आहे. तर इथे 4 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, साधारण एक वाटी भरून होईल. त्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे, थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चिमूटभर हिंग घालते कारण खूप छान असा स्वाद येतो. आणि इथे पण तुम्हाला थोडंसं तिखट वापरायचं असेल तर अगदी थोडंसं लाल तिखट तुम्ही घालू शकता. तर अगोदर हे असंच मिक्स करून घेते. आता थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे आणि मळताना जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं नाही मळायचं. आणि लक्षात ठेवा, बेसन पिठाला अगदी कमी पाणी लागतं, एकदम जास्त पाणी ओतू नका. थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. अगदी थोडंसं पाणी घातलं होतं तरीसुद्धा पीठ हे जरासं पातळ झाल्यासारखं वाटतंय. अजून एक चमचाभर मी इथे बेसन पीठ वापरते.
पीठ मळून झाल्यानंतर अगदी थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये घालायचे, म्हणजे खूप छान असा मऊपणा येतो याला. बेसन पिठापासून डुबुकवड्याची भाजी, त्यानंतर गड्डेची भाजी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी आपल्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा, खूप छान रेसिपी आहेत त्यासुद्धा. तर पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतले पहा. अगदी थोडंसं त्याला तेल लावून हे बाजूला ठेवायचे 2 मिनिटाकरिता. एका साईडला थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. जर आवश्यकता भासली तरच हे वापरणार आहोत आपण. मळलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोल करून त्याची टोपलीसारखा आकार द्यायचा आहे ह्याला. म्हणजे पुरणपोळी बनवताना आपण जसा उंडा बनवतो तशा पद्धतीने हे करायचं आहे. पण उंडा जरा मोठा असतो आणि हे छोटासा टोपलीसारखा आकार याचा बनवते मी. अशा पद्धतीने केलं आहे पहा. खूपच जुनी पारंपरिक रेसिपी आहे ही आणि कदाचित जर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही पण बनवत असाल तर कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हे जे आपण सारण बनवलं होतं, शेंगदाण्याचं कूट, तीळ, खोबरे, लसूण हे सारण यामध्ये भरायचं आहे व्यवस्थित. आणि यामध्ये आपण सुके मसाले पण घातले होते. मोदकामध्ये जसं सारण भरतो तशाच पद्धतीने सारण भरून व्यवस्थित हे पॅक करायचे. आणि हाताला जर चिटकत असेल पीठ तर थोडंसं साईडला जे कोरडं बेसन पीठ आपण घेतलेलं आहे ते तुम्ही यूज करू शकता. तर मोदक बनवल्यासारखंच मी केलेलं आहे पहा. अशा पद्धतीने याला छान असा आकार दिला आहे. तर आमच्या इकडे या रेसिपीला बेसन पिठाचं वांगं असं नाव आहे. जास्त मोठी साईज किंवा छोट्या साईजमध्ये न बनवता छोटी छोटी वांगी असतात ना, तेवढा आकार मी दिलेला आहे. त्यामुळे याला बेसन पिठाचं वांगं असं म्हटलं जातं. आणि यामधले जे सारण आहे ते एवढं भारी लागतं ना खाताना, खरंच ही भाजी खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने मी पटापट सगळी वांगी अशी बनवून घेतलेत पहा. तर हे थोड्या वेळासाठी एका साईडला ठेवते आणि यातलं सारण पण बरंचसं शिल्लक राहिलेलं आहे, एवढं सारण उरलं आहे, याचा पण उपयोग आपण पुढे करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी मी उकळत ठेवले. पॅनमध्ये 1-2 चमचे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पटकन फुलतात. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची, खूप छान असा स्वाद येतो. तर मस्त असा कढीपत्ता तडतडल्यानंतर हे जे खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं, तळून घेतलेला कांदा आणि खोबरं हे वाटण यामध्ये घालायचं आहे. यामध्ये खडे मसालेसुद्धा घातले होते आपण. तर अगदी 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही परतायचं, कारण हे ऑलरेडी आपण भाजून घेतलं होतं.
तर व्यवस्थित परतून झाले आणि एवढा छान असा खमंग ह्याचा स्वाद यायला लागलाय. बेसन पिठाची वांगी बनवून झाल्यानंतर हे जे उरलेलं सारण आहे, मसाला सारण, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा अगदी थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे. तर इथे काही आता मी कोणत्या मसाल्याचा वगैरे वापर नाही करणार, फक्त एक चमचावर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे किंवा घरगुती मसाला जो असतो ना, काळं तिखट किंवा लाल तिखट, कोणतंही तिखट तुमच्या आवडीनुसार वापरा. तर हे भाजून घेतल्यानंतर पटकन यामध्ये आता हे जे चमचाभर साईडला मी बेसनपीठ घेतलं होतं ते बेसनपीठ घालायचे. याने खूप छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे बेसनपीठ अगदी थोडंसं एक चमचाभर तरी घाला. काही सेकंदाकरिता हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत बघा पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आली. लक्षात ठेवा, उकळलेलं पाणी किंवा गरम पाणीच यामध्ये वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात घालू नका. आणि जर का तुम्ही थंड पाणी घातलं तर ह्याला अगोदर चांगली उकळी येऊन द्या आणि नंतरच मग त्यामध्ये बेसन पिठाची वांगी घालायची. तर अगोदर जरासं हे पातळ वाटतंय, पण जशी जशी भाजी शिजेल तसं याला छान असा दाटसरपणा येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालताना जरा बेतानच घाला, कारण बेसन पीठ मळताना पण मीठ घातलं होतं आणि जे सारण बनवलं होतं त्या सारणामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलंच होतं. छान अशी पाण्याला उकळी तर आलेलीच आहे. तर पाणी उकळलं की यामध्ये पटापट ही जी वांगी बनवली होती ती वांगी घालायची. मैत्रिणींनो, माझ्या रेसिपींना तुम्ही खरंच खूप छान असा प्रतिसाद देताय, त्याबद्दल खरंच मी तुमचे आभारी आहे आणि असाच सपोर्ट राहू द्या.
अधूनमधून ह्याला ढवळत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि ह्याला शिजायला पण काही फारसा वेळ लागत नाही, एक 5-7 मिनिटात तर भाजी आपली तयार होते. रेसिपी काही अजून संपलेली नाही, बरीचशी रेसिपी बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर अगदी एक 5-7 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवते आणि मंद आचेवरती ह्याला छान असं उकळून द्यायचं आहे. तर भाजी बघा शिजली का नाही हे कसं ओळखायचं, तर आता हे जी बेसन पिठाची मी वांगी बनवलेत ना, याच्यावरती पहा असे बुडबुडे आल्यासारखे दिसत आहेत तुम्हाला, असे ठेंब ठेंब आल्यासारखे दिसत आहेत वरून. आणि ही जी आमटी होती ती अगोदर किती पातळ होती आणि आता किती छान असा दाटसरपणा आला आहे. तर हे बघा असं दिसायला लागलं की ओळखायचं की व्यवस्थित छान अशी वांगी आपली शिजलेली आहेत, किंवा थोडंसं असं प्रेस करून पण पाहायचं, पटकन फुटली जातात. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर खूपच टेस्टी लागते आणि खाताना कशी खायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा चपाती किंवा भाकरीसोबत खाताना व्यवस्थित असं हे वांगं फोडून घ्यायचं. यामधलं जे सारण आहे ना ते जेव्हा ह्या आमटीमध्ये आपण चुरून खाऊ ना, खाताना एवढी जबरदस्त भाजी लागते ना, खरंच तुम्हाला खाल्ल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. तर मस्त असा गरमागरम भाजीचा आम्ही आस्वाद घेतो. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.